नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये जास्त कशाचा वापर न करता चविष्ट असा बेसन ताकाचा नाश्ता बनवणार आहोत. अत्यंत पौष्टिक आहे हा आपला नाश्ता आणि खरंच खूप छान लागतो खायला, बनवायलासुद्धा साधी सोपी पद्धत आहे आणि छान असे मऊ लुसलुशीत असे हे आपले धिरडे तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. तर आता आपले हे धिरडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक पेला इतकं ताक घेतलेला आहे. आपण हे जे बॅटर आपलं आहे ते ताकामध्येच तयार करून घेणार आहोत. त्यानंतर इथे आलं किसून घेतलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला आलं किसून घ्यायचं आहे, कारण त्या आपल्या धिरड्यामध्ये आल्याची टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर इथे मी बेसन घेतलेलं आहे. बेसन जे आहे ते 2 चमचे चांगलं भरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर लाल तिखट, जसं आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. मिरची हवी असेल तर तीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हळद, धणा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे व कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला मिक्स करायचं आहे. बेसनमध्ये गुठळ्या वगैरे असतात, तर आपल्याला जर चमच्याने नसतील होत तर आपण हाताने सुद्धा मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर हे जे आपलं धिरडं आहे ना, बेसन धिरडं अगदी झटपट होतो. म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण हा झटपट नाश्ता बनवू शकतो आणि हेल्दीसुद्धा आहे. जर लागलंच तर आपल्याकडे ताक असेल तर ताक वापरायचं वरती, म्हणजे आपलं जसं बॅटर आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे. तर आपल्याला आपलं जे बॅटर आहे ना ते जास्त पातळसुद्धा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, मीडियम ठेवायचं आहे. म्हणजे आपण जसं आपला डोसा वगैरे घालतो त्या पद्धतीचं. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. त्यानंतर इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल पसरवून घेतलेलं आहे, कारण आपण पहिलंच धिरडं घालणार आहोत, त्यामुळे तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. मग आपल्याला जसं ज्या साईजमध्ये पाहिजे, ज्या आकारामध्ये पाहिजे त्याप्रमाणे आपले जे धिरडे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. आणि मीडियम गॅसवरती छान असं त्यांना दोन्ही बाजूनी रंग येईपर्यंत आपल्याला शिकवून घ्यायचं आहे. आणि खरंच हा जो नाश्ता आहे ना थोडा वेगळा आहे. आपण रोज ते पोहे उपमा वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर आपण हा जो आपला धिरड्याचा नाश्ता आहे थोडं ताकामध्ये बनवला ना खूप भारी टेस्ट लागते आपल्या ह्या नाश्त्याची आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त काही आपल्याला त्याच्यामध्ये वापरायची गरजसुद्धा नाही आणि मुलं वगैरे सगळेच आवडीने खातील इतका चविष्ट लागतो आपला नाश्ता. आपल्याला हवा असेल तर आपण तो चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो, चटणी नसेल तर सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा नुसतासुद्धा खाऊ शकतो, तरीसुद्धा खूप छान लागतो. तर इथे बघा आपला मस्त असा धिरडा बघा तयार झालेला आहे. छान असा रंग आलेला आहे, दोन्ही बाजूनी मस्त असं खरपूस त्याला शेकवून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरेसुद्धा धिरडे जे आपले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. इथे आपण जास्त तेलाचा वापर नाही केलेला आहे, अगदी कमी तेलामध्ये मस्त असा चविष्ट नाश्ता आपला बनतो.
तर इथे बघा, दुसरं धिरडंसुद्धा आपलं जे आहे ते घालून घेतलेलं आहे. आणि हे जास्त जाड नाही ठेवायचं, पातळच ठेवायचं, म्हणजे पातळ खूप छान लागतं. आपल्याला हवे असेल तर आपण त्याला अजून शेकवून क्रंची कुरकुरीत असं करून घेऊ शकतो. म्हणजे जसं आपला डोसा असतो कुरकुरीत, त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही त्याला शेकवून खाऊ शकता. तर इथे बघा, आपलं धिरडं जे आहे एक बाजूने शेकलं छान असं, दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस शेकवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे धिरडे आहेत ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. मुलांना वगैरे देत असाल तर थोडंसं तूप वगैरे घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान अशी वेगळी चव येते. तर अशा पद्धतीने आपले धिरडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला एक धिरडं दाखवते. बघा, मस्त असं आपलं गरम गरम हे धिरडे खायला खरंच खूप छान लागतात आणि ताकामध्ये म्हटल्यावरती त्याची चव तर एकदम भारीच लागते आणि छान असे एकदम सॉफ्टसुद्धा होतात. तर असे झटपट अशी आपली ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला जेव्हा कधी कंटाळा आला असेल नाश्ता वगैरे करायचा, अशा वेळी तुम्ही ही पटकन अशी आपली बेसन ताकाची रेसिपी करून बघा. झटपट होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त कशाचाही वापर न करता. तर तुम्हाला आजची आपली ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.